आणि मी येणार आहे सुट्टीवरती. मी मेच्या पाच तारखेला मी सुट्टीवरती येणार आहे. मे पाचला मी भारतामध्ये असणार आहे. आणि मग आता येण्याचा काय प्रोसेस असतो ना, मग तुम्हाला माहीत नाही ना, मग मी सांगतो ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे त्याच्यासाठी. तुम्हाला मी पूर्ण माहिती सांगतो की येण्याचा काय प्रोसेस असतो, सुट्टीवरती जाण्याचा काय प्रोसेस असतो, कंपनी मला तिकीटचे पैसे देईल का, कंपनी मला सुट्टीवरती पाठवते का, पूर्ण तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. तुम्हाला दुबईबद्दलची मी भरपूर तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला काही ना काही माहिती देणारच आहे. रामराम मंडळी, आर आरमध्ये जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, परंतु व्हिडिओ पूर्ण बघा. मेच्या पाच तारखेला मी येणार आहे भारतामध्ये. किती? मे पाच तारखेला तारखेला मी येणार आहे सुट्टीवरती. तर तुम्हाला तर सांगायची गरजच नसेल व्हिडिओ कुठनं बनवतोय, सांगायची गरज नाही ना, का सांगायला पाहिजे, तरी पण मी तुम्हाला सांगतोय व्हिडिओ बनवतोय दुबईमधनं. दुबईला झाले आठ वर्षापासून मी काम करतोय आणि जी काही माहिती असते ना मला ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. हर हर विषयात मी माहिती सांगितलेली आहे, सगळी तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला माझी माहिती आणि जर तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडत असेल भावांनो, तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. कंपनीचं काय प्रोसेस असतो सुट्टीवरती जाण्यासाठी, भरपूर काही भावं काय म्हणतात माहिती आहे का, एकदा काय तुम्ही दुबईला गेलात ना तर तुम्हाला कंपनी येऊ देत नाही वगैरे, म्हणून तुम्हाला भरपूर गैर गैरसमज आहे ना. मी तुम्हाला काही गैरसमज ठेवत नाही आहे, मी तुम्हाला तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करतोय. जास्त करून ना इकडे काय असतं माहिती आहे का, दोन वर्षाला दोन महिने सुट्टी देत असते कंपनी. दोन वर्षाला जे काही लेबर कॅटेगरीमध्ये काम कामगार असतील ना त्यांना दोन वर्षाला प्लेनचं तिकीट देते. जास्त करून आता महाराष्ट्रातून आलात तुम्ही तर मुंबईच एअरपोर्ट राहणार आहे. जर मुंबईचं जे काही तिकीट असतं ते तुम्हाला कंपनी देत असते दोन वर्षानंतर. आणि जे सुपरवायझर फोरमॅन असतील त्यांना एक त्यांना एका वर्षाला प्लेनचं तिकीट देते आणि लिप सॅलरी त्यांना देत असते. मी सुट्टीवरती गेलेलो आणि सुट्टीवरनं मी जेव्हा आलो ना तर मला आठ महिने झाले कंप्लेंट, आणि आठ महिन्यामध्येच मी दोन महिन्याच्या सुट्टीवरती येतोय. कारण की का कंपनी पाठवत नाही का, कंपनी पाठवते का? नाही नाही, कंपनीचा काय रूल असतो माहिती आहे का, मी तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला जायचं असेल ना कधी तर तुम्हाला एक महिना किंवा दोन महिने अगोदर तुम्हाला ना ॲप्लिकेशन लीव्ह ॲप्लिकेशन फॉर्म भरून द्यावा लागतो तुमच्या सुपरवायझरला, तुमच्या इंजिनियरला, जे काय तुम्ही काम करत असाल ते. तर आता एका वर्षाला एका महिन्याची सुट्टी बनते, दोन वर्षाला दोन महिन्याची सुट्टी असते. तर मला एका महिन्याची सुट्टी होती आणि एक महिना मी सुट्टी वाढून घेतली कंपनीकडनं, कारण की मी त्यांना सांगितलेलं आहे की मला घरी असा असा प्रॉब्लेम आहे, मला काही पेपर वर्क करायचे आहेत, मला माझ्या घरी लग्न आहे वगैरे, म्हणून कंपनीनं पण एक्सेप्ट केलं की ठीक आहे तू जा दोन महिन्याच्या सुट्टीवरती. सुट्टी एक महिना जी एक्स्ट्रा सुट्टी असते ना ती अनपेड लीव्ह म्हणून मिळते, म्हणजे ते पण एक महिना, आणि जे आपली एक वर्षाला एक महिना सुट्टी आणि दोन महिन्याला दोन वर्षाला दोन महिने सुट्टी. तर मला एका वर्षाचे एक महिना सुट्टी मला मिळाली आणि मला एकाच महिन्याची पगार कंपनी देणार आहे, म्हणजे लीव्हची पगार. जर मी एक महिना जरी घरी बसलो तरी पण माझी पगार चालू असणार आहे. हा फायदा आहे दुबईला काम करण्याचा. जर तुम्ही दोन वर्षाला जर जात असेल ना तर कंपनी दोन महिन्याची पगार तुम्हाला देते आणि तिकीटचे पैसे देते. तर मला पण असंच कंपनीनं दिलेलं आहे. मला आता एप्रिलची जी पगार आहे तर माझं जी काही लीव्ह सॅलरी होती मला ती मिळणार आहे. पूर्ण झालेत ना माझे दोन वर्ष, तेव्हा मला याचे तेव्हा मला तिकीटचे पैसे पण मिळणार आहे. तर काही कंपन्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे का, म्हणजे एका महिन्या अगोदर, जसं मला आता मेच्या पाच तारखेला जायचं ना, तर मला एप्रिल महिन्यामध्येच प्लेनचं तिकीट काढावं लागेल अप डाऊन, आणि अप डाऊनचं तिकीट मला त्यांना द्यावं लागेल, तेव्हा जाऊन मला ते लीप सॅलरी कंपनी मला देणार आहे. तर भरपूर काही कंपनीचे नियम असतात, भरपूर काही सांगासारखं आहे, भरपूर प्रयत्न करतो तुम्हाला मी सांगण्याचा, भरपूर विषयावरती मी व्हिडिओ बनवले. तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवा, तुम्हाला कुठली माहिती हवी, तुम्हाला आणखी मी तुमच्यासाठी काय प्रयत्न करू शकतो, मला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. भरपूर काही आहे, भरपूर मी व्हिडिओ बनवले दुबईबद्दल, दुबई कामाबद्दल, दुबईची तुम्हाला मी हवी तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला माझा आजचा जर जो व्हिडिओ आणि आजची जर मा तुम्हाला माहिती आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.